नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आज आपण मानसशास्त्र या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क कशा पद्धतीने घ्यायचे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मानसशास्त्र हा विषय खूप सोपा आहे आणि ह्या विषयातून आपण पैकीच्या पैकी मार्क टेट एक्झाममध्ये मिळवू शकतो. पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टी फॉलो करायच्या असतात. आपल्याला मानसशास्त्र या विषयात माझ्या स्वतःच्या अनुभवातून जो मी मानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करताना तो कशा पद्धतीने केला आणि त्याच्यातनं मी कोणता सारांश मनामध्ये ठेवून मानसशास्त्र या विषयाचे प्रश्न सोडवले याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, मानसशास्त्र या विषयाचा या विषयाचे प्रश्न सोडवताना दहा पॉइंट असे आहेत, त्या दहा पॉइंट जर आपण व्यवस्थित केले तर मानसशास्त्र या विषयात आपण पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकतो. तर चला तर मग बघूया आपण ते कोणते दहा पॉइंट असे महत्त्वाचे मुद्दे आहेत की त्याचा आपण विचार केला प्रश्न सोडवताना तर आपले प्रश्न आउट ऑफ बरोबर येण्याची दाट शक्यता असते. मित्रांनो, आपण मानसशास्त्र या विषयाचे प्रश्न सोडवताना टेट एक्झाम मध्ये जे दहा मुद्दे विचारात घ्यायचे त्यातला पहिला मुद्दा असा आहे की बालकांचा सर्वांगीण विकास. तर मित्रांनो, आपण शिक्षक होणार आहोत आणि शिक्षक झाल्यावर आपल्यासमोर जो जो घटक असणार आहे तो आहे बालक, म्हणजे आपला विद्यार्थी. तर त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साधायची जबाबदारी आपल्यावर असते शिक्षक म्हणून. तर मग परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात, ते जे बाल केंद्रित असतात. मग अशा वेळेस आपण शिक्षक म्हणून बालकाचा सर्वांगीण विकास कसा साधू यासाठी आपण ज्या गोष्टी डीएड मध्ये शिकलो त्याच गोष्टी आपण आपल्या मनामध्ये ठेवल्या पाहिजेत. मग तो प्रश्न सोडवताना बालकाचा सर्वांगीण विकास हा मुद्दा आपल्या डोक्यामध्ये असला पाहिजे. त्याचा जर विचार करायचा म्हटलं, उदाहरणार्थ की एखाद्या विद्यार्थी अध्ययन अध्यापनात मागे पडतोय, काही विद्यार्थी पुढे जात आहेत, तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्याला बाकी विद्यार्थ्यांच्या सोबत आणण्याची जबाबदारी शिक्षक म्हणून आपली असते. म्हणून हा मुद्दा जो पहिला घेतलाय मी, बालकाचा सर्वांगीण विकास. आपला टेट एक्झामचा पूर्ण पेपर हा बालकाचा सर्वांगीण विकास या घटकावरच असतो आणि शिक्षक म्हणून आपली जबाबदारी हीच असते की आपण बालकाचा सर्वांगीण विकास साधावा. दुसरा मुद्दा असा आहे की अध्ययन अध्यापन पद्धतींचा वापर. मित्रांनो, आता वेगवेगळ्या अध्ययन अध्यापन पद्धती विविध शास्त्रज्ञांनी शोधलेल्या आहेत, पण प्रत्येक अध्यापन पद्धती ही सर्व मुलांना लागू पडत नाही. काही विद्यार्थी अभ्यासात मागे असतात, काही विद्यार्थी पुढे असतात. मग अशा वेळेस आपण कोणत्या अध्ययन अध्यापन पद्धतीचा वापर केला पाहिजे या घटकावरती टेट एक्झाम मध्ये प्रश्न विचारले जातात.
उदाहरणार्थ जर आपण विचार केला की एखादा विद्यार्थी त्याला वाचन ही क्षमता त्याची विकसित नाहीये तर तो लेखनपर्यंत जाऊ शकत नाही. मग त्यामुळं त्याची पहिली पायरी जी आहे ती परिपूर्ण झालीच पाहिजे, तेव्हाच तो लेखनापर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे आपण कोणत्या विद्यार्थ्यासाठी किंवा आपल्या वर्गासाठी आपण कोणती अध्ययन अध्यापन पद्धती वापरली पाहिजे परिस्थितीनुसार, ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. म्हणून प्रश्न जर समोर आला तर त्यावेळेस आपण कोणत्या अध्ययन पद्धतीचा वापर तिथं केला पाहिजे एक शिक्षक म्हणून, ही गोष्ट आपण डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे माझा, उपपत्ती शोध व त्यांचा अध्ययनात वापर. आता आपल्याला मानसशास्त्र या विषयात विविध उपपत्त्या देण्यात आलेल्या आहेत. मग कोणत्या उपपत्तीचे उपपत्तीचा वापर अध्यापनात आपण कसा करू, उपपत्तींचा वापर आपण अध्यापनात कशा रीतीने करू, या घटकावरतीही प्रश्न विचारले जातात. मग त्यावेळी आता तुम्ही सध्या जे पण पुस्तक मानसशास्त्रासाठी वापरत असाल त्या पुस्तकामध्ये असलेल्या उपपत्त्या तुम्ही व्यवस्थित वाचन करा त्यांचं, आणि त्या उपपत्त्यांचा आपण अध्ययन अध्यापनात कसा वापर करू शकतो या घटकावर थोडा विचार करा. आणि कोणती उपपत्ती कोणत्या ठिकाणी लागू पडते हे पण तुम्ही त्या घटकातनं समजून घ्या. त्यानंतर जो चौथा मुद्दा आहे माझा, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी उपाय. तर हा पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनात अनेक अडचणी येत असतात आणि शिक्षक म्हणून आपल्याला त्या सोडवाव्या लागतात. मग त्या विविध प्रकारच्या अडचणी असू शकतात. मग त्या आपण विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत, म्हणजे आपल्या अध्ययन अध्यापनातून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साधला गेला पाहिजे. मग असे प्रश्न विचारले जातात, अशी परिस्थिती दिली जाते की तुम्ही अशा वेळेस काय कराल, त्यावेळेस आपण शिक्षक म्हणून सकारात्मक दृष्टिकोन आपल्या उत्तरात आपण ठेवला पाहिजे. त्यानंतर परिसर व त्याचा परिणाम. आता परिसर म्हटलं की कुटुंब येते, शाळा येते. आता सर्वात जास्त विद्यार्थ्यावरती जो परिणाम होत असतो तो कुटुंबातून होतो, शाळेतून होतो, म्हणजे विद्यार्थी तिथं शिकत असतो. म्हणून परिसर हा विद्यार्थ्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणाराच असला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्याच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. मग या घटकावरही विविध प्रश्न विचारले जातात. मग परिसर हा कसा असावा, परत शाळेमध्ये कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांना शिक्षा केली पाहिजे का नाही केली पाहिजे का, असे प्रश्न या घटकावरती विचारले जातात. तेव्हा तुम्ही परिसर, कुटुंब आणि शाळा ह्या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवून त्या प्रश्नाचं उत्तर सोडवलं पाहिजे.
त्यानंतर विद्यार्थ्यांमधील न्यूनगंड दूर करण्यासाठी शिक्षक म्हणून आपण काय योजना आखणार याच्यावरतीही विविध प्रश्न विचारले जातात. विद्यार्थ्यांच्या मनामधील न्यूनगंड दूर करण्यासाठी शिक्षक म्हणून आपण नेहमीच तत्पर असणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याची विचारक्षमता किंवा एखादी विद्यार्थी न्यूनगंड अवस्थेमध्ये जातोय की नाही जातोय हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मग ह्या परीक्षेमध्ये असेच प्रश्न विचारले जातात की बुवा एखादा विद्यार्थी वर्गामध्ये शांत बसतोय तर तुम्ही काय कराल, दुर्लक्ष कराल किंवा त्याच्याशी बोलाल किंवा सर्व विद्यार्थ्यांमध्ये त्याला रागवाल. या अशा वेळेस तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. हा पूर्ण पेपरच बाल केंद्रित असतो आणि बालक हा हळव्या मनाचा असतो. मग त्याला आपण शिकवताना प्रेमाने आपुलकीने त्याला शिकवलं पाहिजे. मग या परीक्षेमध्ये जे प्रश्न सेट केले जातात त्याच्यामध्ये हीच गोष्ट प्रकर्षाने जाणवते की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा साधला जाईल. त्यानंतर निर्णय क्षमता. आता एखादी परिस्थिती वर्गामध्ये निर्माण झाली त्यावेळेस तुम्ही कसा निर्णय घेणार? काही विद्यार्थी दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली, ती सोडवण्यासाठी तुम्ही काय कराल, दोघांना शिक्षा कराल की काय कराल? अशा वेगवेगळ्या समस्या प्रश्नाच्या माध्यमातून विचारल्या जातात. त्यावेळेस तुम्ही काय उपाययोजना आखाल शिक्षक म्हणून, असे प्रश्न या घटकावरती असतात. त्यानंतर भेदभाव अभाव. आता आपल्या वर्गामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी असतात, ते सर्व विद्यार्थी आपल्यासाठी समान असतात. शिक्षक म्हणून कोणताही भेदभाव आपण तिथे करू शकत नाही. शिक्षकासमोर सगळे विद्यार्थी सारखेच असतात, त्यामुळे भेदभाव अभाव हा घटकावरती पण खूप प्रश्न विचारले जातात. शिक्षक म्हणून आपल्याला सर्व विद्यार्थी मुलं मुली सगळे समान असतात. त्यानंतर शिक्षणात नाविन्य निर्माण करण्यासाठी काय कराल, म्हणजे आता शिक्षण काही विद्यार्थ्यांना रटाळवाणं वाटतं, मग त्याच्यामध्ये नाविन्य निर्माण करण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो. शिक्षणात नाविन्य निर्माण करण्यासाठी काय उपाययोजना आखणार या घटकावरतीही विविध प्रश्न विचारले जातात. त्यानंतर समस्या शैक्षणिक उपक्रम. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी शिक्षक म्हणून आपण काय काय करू शकतो या घटकावरती प्रश्न विचारले जातात. तर मानसशास्त्र या विषयाचे प्रश्न सोडवताना फक्त तुम्ही डोळ्यासमोर एकच गोष्ट ठेवा की तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही वर्गामध्ये अध्ययन अध्यापन करतायत, त्यावेळी तुम्ही एक शिक्षक म्हणून चांगलं आणि योग्य डिसिजन कसं घेऊ शकतात, हीच गोष्ट मानसशास्त्र या विषयाचे प्रश्न सोडवताना आपण आपल्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये ठेवली पाहिजे.